नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. tilache ladoo बनवायचे आहेत आणि तेही बिना पाकाचे. ते कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यामध्ये तुपाचा वापर न करता एकदम मऊ आणि खुसखुशीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खाता येतील असे लाडू आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी घेतले आहेत पॉलिश न केलेले एक वाटी तीळ. तुम्ही बघू शकता हे एक पूर्ण वाटी भरून तीळ आहेत. पाव वाटी शेंगदाणे. शेंगदाणे घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसतील तर, तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि एक पूर्ण वाटी भरून मी इथे गूळ चिरून घेतलेला आहे. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत म्हणून गूळ थोडासा जास्त घेतलेला आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर आपण तीळ भाजून घेऊया. तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत, एकदम खमंग असे, त्यामुळे आपले लाडू पण खमंग होतील. तुम्ही बघू शकता तीळ असे उडायला लागले की मग गॅस बंद करून घ्यायचा आणि कढईमधून तीळ काढून घ्यायचे आहेत. आता आपण कढईमध्ये शेंगदाणे घालून भाजून घेऊया. शेंगदाणे पण आपल्याला एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घालून एकदा नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडतील. शेंगदाण्यांमुळे लाडूची चव आणखीनच वाढते. शेंगदाणे आपले चांगले भाजले गेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि शेंगदाणे पण बाजूला काढून थंड करून घेऊया. एक दहा मिनिटानंतर तीळ आणि शेंगदाणे चांगले थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढून घेऊया आणि याची एक बारीक भरड काढून घेऊया. लक्षात ठेवा, तीळ पूर्ण थंड झाल्यानंतरच याची भरड काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हे कितपत जाडसर ठेवलेलं आहे. आता यावेळी आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया आणि परत मिक्सरला फिरवून घेऊया. आता मिक्सरला फिरवून घेताना इथे पल्स मोडवरच फिरवायचं आहे. एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेऊया आणि यामध्ये आता चिरलेला गूळ मिक्स करायचा आहे. यासोबतच तुम्ही वेलची पावडर किंवा जायफळ पावडर पण यामध्ये घालू शकता. गुळाऐवजी तुम्ही गुळाची पावडर पण वापरू शकता. आता हा गूळ जो आहे तो व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
गूळ आपला मिक्स झालेला आहे व्यवस्थित. आता यावेळी आपण मिक्सरच्या भा-, भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊन पल्स मोडवर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण चांगलं एकजीव होईल आणि आपल्याला लाडू बांधताना मदत होईल. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. याच्या आता आपण लाडू वळून घेऊया. लक्षात ठेवा, मिक्सरला फिरवताना हे मिश्रण पल्स मोडवरच फिरवायचं आहे, नाहीतर याला तेल सुटू शकतं. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे व्यवस्थित असे गोल लाडू बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण अगदी सॉफ्ट झालेलं आहे आणि लाडू चांगले वळले जात आहेत. या पद्धतीने सावकाश हाताने असा गोल गरगरीत लाडू असा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लाडू किती छान तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व लाडू करून तयार आहेत. एकदम गोल गरगरीत आणि सॉफ्ट असे लाडू तयार झालेले आहेत. एक मोडून दाखवते, दिसतोय ना सुंदर. या मकर संक्रांतीला या प्रकारचे लाडू नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर kitchen queen Gita या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी या मकर संक्रांतीला न-, एकदा नक्की ट्राय करा.